काही दिवसापूर्वी कणकवली विधानसभा मतदारसंघाचे आमदार नितेश राणे रामू विकाळे यांच्या जलजीवनच्या कामाबद्दल त्यांनी जी तक्रार केली, त्यामध्ये रामू विकाळे हे शिवसेनेचं काम करत असल्यामुळे त्यांना टार्गेट करून त्याने मी आमदार असल्यामुळे त्या तक्रारीची भीती दाखवून आपल्याकडे कसे वळतील यासाठी रामू विकाळे यांची तक्रार केली. खऱ्या अर्थाने नितेश राणे यांना जर ह्या मतदारसंघामध्ये जनतेला पिण्याचं पाणी मिळणं आवश्यक आहे आणि त्या दृष्टिकोनातून त्यांना जर काळजी असेल, तळमळ असेल, तर नितेश राणे यांनी जलजीवनचा पूर्णपणे त्यांनी आढावा घ्यावा. विशेषतः पहिला त्यांनी आढावा त्यांच्या स्वतःचा गाव जो आहे वरवडे आणि कलमठ या दोन गावाचा आढावा घ्यावा. वरवड्यामधल्या सुद्धा ठेकेदाराची कामं अपूर्ण आहेत, कलमठमध्ये सुद्धा कोण दळवी नावाचा कॉन्ट्रॅक्टर आहे, हरकुळ खुर्दमध्ये आहे, गांधीनगरमध्ये आहे, त्याच्यानंतर नांदगाव असेल, हुमरट असेल, नाटळमध्ये सुद्धा आज 20%च काम फक्त 2 विहिरी झालेले आहेत 3 कोटीच्या कामामध्ये. म्हणजे ज्या ठिकाणी फक्त शिवसेना मानणारा एखादा कार्यकर्ता असेल किंवा कॉन्ट्रॅक्टर असेल त्याला टार्गेट करायचं, पण जिल्ह्यातील किंवा मतदारसंघातील जनतेबद्दल काळजी असेल तर जे जे कॉन्ट्रॅक्टर यांचे आहेत या ठिकाणी, मग कोरगावकर असतील, लोके असतील, त्यानंतर दळवी असतील, त्याच्यानंतर चव्हाण असतील, मानगावकर असतील, हे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत ह्या कॉन्ट्रॅक्टरांची जी यादी जी आहेत यांची यादी त्यांनी जाहीर करावी की कोणाची कामं किती अपुरी आहेत, काय आहेत. आणि जर विकाळ्यांची कामं अपुरी असतील तर त्यांच्यावर सुद्धा कारवाई त्यांनी करावी. कुठेही शिवसेना त्यांना पाठीशी घालणार नाही आहे. पण त्यासोबत भारतीय जनता पक्षाच्या पेरोलवर जे जे कॉन्ट्रॅक्टर काम करतायत त्या त्या कॉन्ट्रॅक्टरांची यादीसुद्धा नितेश राणे यांनी जाहीर करावी. आणि ते जर 8 दिवसात करत नसतील तर प्रत्येक ठेकेदाराच्या नावाने जी जी कामं ह्या मतदारसंघामध्ये घेतलेली आहेत ती येणाऱ्या 10 दिवसामध्ये किती टक्के कामं झाली आहेत, किती अपुरे आहेत याची आम्ही यादी जाहीर करणार. आणि मग नितेश राणेंनी त्यांच्यावर कोणती कारवाई करणार ते सांगावं. फक्त या ठिकाणी एका बाजूला विकाळेंना टार्गेट करायचं आणि लोकसभेच्या निवडणुकीला सन्माननीय नारायण राणे हे विकाळेंना फोन करून माझं लोकसभेमध्ये माझं काम कर म्हणून गयावया करत होते आणि एका बाजूला या ठिकाणी त्यांचे चिरंजीव विकाळेंवर त्या ठिकाणी प्रेस घेऊन कारवाईची मागणी करतात. मुळात आधी तुमच्या घरामध्ये ठरवा कोणावर कारवाई करायची आहे, कोणी काय करायचं आहे ते आधी ठरवा. त्याच पद्धतीने जी काही अनधिकृत असतील कामं किंवा ह्या पद्धतीने जी ठेकेदारी जी दिलेली आहे, ह्या तक्रार केली असेल विकाळे त्या निमित्ताने भेटावे म्हणून, पण विकाळेंची कामं ही 90-90% पूर्ण झालेली आहेत. ह्यांच्या कॉन्ट्रॅक्टरांची 30% सुद्धा झालेली नाही आहेत. त्याची तक्रार करण्याचं धाडस नितेश राणे यांनी जनतेच्या भल्यासाठी करावं. आणि या सिलिकाबद्दल सुद्धा जसं संजय आगरेबद्दल तक्रार केली तशी आम्ही सुद्धा 10 दिवसांनी नावं देतो कासार्ड्याच्या सिलिकाबद्दल, काही ह्याच्या क्रशरबद्दल सुद्धा, त्याच्यासुद्धा तक्रारी नितेश राणेंनी कराव्या रॉयल्टी किंवा खनिकर्म विभागाकडे आणि जनतेला न्याय मिळवून द्यावा. आज या जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणा पूर्णपणे कोलमडलेली आहे, पण आज या ठिकाणी आयुष्यमान भारत योजना ही टीव्हीवरती फक्त त्या ठिकाणी पाहता येते. प्रत्यक्ष ह्या ठिकाणी जिल्ह्यातील जनतेला आयुष्यमान भारत योजनेचा फायदा होत नाही आहे. वेगवेगळे निकष त्या ठिकाणी रुग्णांना दाखवले जात आहेत आणि त्यांना त्या ठिकाणी खाजगी हॉस्पिटलला त्या ठिकाणी जावं लागत आहे. एकंदरीत ह्या सर्व परिस्थितीचा पंचनामा येणाऱ्या 10 दिवसात शिवसेना पक्षाच्या वतीने आम्ही करणार आहोत. ठेकेदारांना, स्वतःच्या ठेकेदारांना पाठीशी घालणं आणि जे शिवसेना पक्षाचं काम करतायत अशांना त्रास देऊन ते आपल्या पक्षात कसं येतील ह्यासाठी जो त्यांचा उपक्रम चालू आहे ते सर्व उपक्रम येणाऱ्या 10 दिवसात आम्ही आणून पाडू आणि हा पंचनामा जलजीवनचा पहिला करू आणि त्याच्यानंतर सुद्धा बांधकामचा घेऊ. बांधकाममध्ये सुद्धा काही अधिकाऱ्यांना आमदार हाताशी धरून जे शिवसेना पक्षाचे त्या ठिकाणी जे काही ठेकेदार असतील त्यांना त्या ठिकाणी कशा पद्धतीने त्रास होईल ही सुद्धा जी भूमिका बांधकाम खात्याकडनं घेतली जाते त्याचा सुद्धा जो काही पडदा असेल तो सुद्धा आम्ही त्या ठिकाणी बुरका जो आहे तो सुद्धा येणाऱ्या 10 दिवसामध्ये आम्ही पाडणार आहोत. पण आज जी काही विकाळेंबद्दल जी काही विकाळे हे पूर्वग्रह दूषित ठेवून त्यांची 90% कामं पूर्ण असतेवेळी सुद्धा ते जाऊन नितेश राणेंना भेटले नाही, जसे इतर ठेकेदार नितेश राणेंना भेटतात तसे विकाळे भेटले नाही म्हणून त्यांना जर सूडबुद्धीने कारवाई करत असतील आणि जर विकाळ्यांचं चुकीचं असेल तर शिवसेना त्यांना पाठीशी घालणार नाही. पण त्यासोबत इतर ठेकेदारांनी ज्यांची ज्यांची 30%च कामं झाली आहेत त्यांच्यावरती सुद्धा कारवाई आम्ही करायला पाहिजे. सीओनी जे सांगितलं होतं त्यावेळच्या तत्कालीन सीओनी जलजीवनमध्ये लोकवर्गणी जी आहे लोकवर्गणी आम्ही जबाबदार आहोत. आजही या कामांची लोकवर्गणी भरलेली नाही आहे, याची जबाबदारी त्यावेळच्या सीओनी घेतली होती. आज त्या सीओंची जरी बदली झाली तरी आताचे सीओ त्याची घेणार आहेत काय?
आणि म्हणून या सर्व गोष्टीचं जे आहे येणाऱ्या 10 दिवसात प्रशासनाकडनं परिपूर्ण माहिती घेऊन ज्या ज्या ठेकेदारांची कामं अपुरी आहेत, 30% 40%च्या खाली आहेत, त्या त्या गावामध्ये योग्य ते त्या ठिकाणी लोकांच्या समोर हे आम्ही आंदोलन करणार आहोत. आणि ह्या ठेकेदारांवर नितेश राणेंनी कारवाई करण्याचं धाडस आणि स्पष्टपणा जसं ज्या पद्धतीने विकाळींची तक्रार करतात त्याच पद्धतीने यांची सुद्धा तक्रार करण्याचं धाडस नितेश राणेंनी दाखवण्याचं धाडस करावं.